आपण आहे दिग्रस येथील रेल्वे स्टेशनवर आणि आपण बघत आहे की हा जो प्लॅटफॉर्म नंबर एक दोन हा मधामध्ये गॅप आहे आणि या साईडला ट्रेन जाणारी ट्रेन या साईडला आणि येणारी ट्रेन या साईडला, हा दोन्ही साईडला दोन प्लॅटफॉर्म राहणार आहेत. आणि जे एक्स्ट्रा मालगाडी वगैरे जे जाईल तर त्या साईडनं ती येणार आहे. तर आपण बघू शकतो आता यांनी थोडे दगडं टाकून हा रस्ता बंद केलेला आहे प्लॅटफॉर्मचा, म्हणजे तिथून जे ट्रेन येणार आहे पटरीची तो रस्ता बंद केलेला आहे. याचा अर्थ असाच मित्रांनो की आता याचं जे काम आहे स्टेशनचे पटरी टाकायचं हे जवळपास आता शेवटच्या टप्प्यामध्ये आलेलं आपल्याला दिसत आहे. आणि मित्रांनो आपण बघत आहात की या साईडला जे रेल्वेचं जे बसस्थानक होणार आहे, म्हणजे रेल्वेचं जे स्थानक होणार आहे प्रवाशासाठी, तर या साईडला युद्ध पातळीवर तिथं काम चालू आहे. ते बी सध्या सर दाखवतील व्हिडिओमध्ये. कारण इथं पूर्ण त्याची ड्रिलिंग वगैरे सर्व चालू आहे, गजबांधणी वगैरे, म्हणजे जे तिथं स्टेशन मास्तर वगैरे जे राहतील इथं, तिकीट घर, सिक्युरिटी गार्ड वगैरे, क्वार्टरसुद्धा आम्ही मागं दाखवलं आपल्याला, त्या साईडला क्वार्टरसुद्धा जवळपास तयार झालेले आहेत. परंतु जे मेन आपल्या प्रवाशाचा जे सुविधा आहे, वेटिंग रूम झालं, त्याच्यानंतर स्टेशन मास्टरची रूम झालं, सिक्युरिटी गार्ड, तिकीटचं काउंटर, कॅन्टीन वगैरे जे काय असेल ते, त्याचं बांधकामसुद्धा आता जोरामध्ये चालू आहे. आपण मित्रांनो बघत आहे की आता आम्ही आता तुमच्या रेल्वे ट्रॅकवर आहे <clears throat> आणि याच्यामध्ये नालीचं वगैरे सर्व बांधकाम होऊन पूर्ण तयार आहे. काम सकाळी पाच वाजतापासून सुरू झालेलं आहे. आपण आशा करू की
आणि सर, काल एका आपल्या यांनी जे आहे किंवा हे इथून नांदेडचं डिस्टन्स किती आहे ते त्यांनी विचारलं होतं या या स्टेशनवरून, तर ते डिस्टन्स सांगा त्यांना किती आहे.
हां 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 तर मित्रांनो इथून जे आहे आपलं तसं जर रूटनं जर गेलं तर एकशे साठ किलोमीटर डिस्टन्स इथे ब बाहेर बसनं जर गेलं तर हां, पण परंतु हे जे अंतर जे आहे त्याच्या अर्ध्यावरच येते या ट्रेननं, एकशे चाळीस किलोमीटर येते.
नांदेड नाही एकशे चाळीस किलोमीटर,
आणि याच्यामध्ये एकशे चाळीस किलोमीटरमध्ये मित्रांनो भरपूर मधात स्टॉप याच्यात आलेले आहे. म्हणजे याचा जो फायदा आहे हा भरपूर आपल्या भागातील लोकांना होईल. आणि याच्यामध्ये नुसतं प्रवाशाची सुविधा नसून शेतीला पूरक व्यवसाय, इंडस्ट्रीज, व्यापारीचा फायदा, सर्वात महत्त्वाचा विद्यार्थ्याचा फायदा, कारण की हाकेच्या अंतरावर आपलं नागपूर आणि नांदेड येईल की जे आपले विदर्भातले शैक्षणिक हब झालेले आहेत. नीट नीट आणि जेईचे लाखो डॉक्टर लोक आज महाराष्ट्रामधून आपल्या नांदेडमधून जात आहेत नीटचे आणि जेईचे चांगल्या क्लासेसमधून सर्व भारतातून तिथं लोक क्लासेस करायसाठी येत आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपल्या नागपूरला I I T झाला, आता एम्स झालेला आहे, त्यानंतर नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूट आपल्या नागपूरला आहे. तिथे सर्व सेंट्रल गव्हर्नमेंट असल्यामुळे सर्व मोफत सुविधा आहे, अत्याधुनिक तंत्रज्ञानाची तिथं व्यवस्था आहे. असे भरपूर मोठे मोठे प्रोजेक्ट तिथे झालेले आहेत. आणि जर ट्रेन जर झाली तर निश्चितच तुम्ही आर्थिकदृष्ट्या जे तुम्हाला आज जा जायला चारशे रुपये लागतात नागपूरला, चारशे पाचशे रुपये बाय बसनं आणि वेळ खाते पाच ते सहा तास तुम्हाला बाय बसनं जर लागत असले तर रेल्वे रेल्वेने तुम्ही जास्तीत जास्त दीड ते दोन हो दीड ते दोन घंट्यामध्ये तुम्ही दिग्रसहून बाय ट्रेननी तुम्ही न्यायला जाऊ शकता.
नांदेडवरून तर आठ तास लागतील.
म्हणजे सकाळी जर घरून डबा जेवण करून जर गेले, संध्याकाळी जेवायला तुम्ही नागपूरचे कामं करून ट्रेननं मस्त आराम करत येऊ शकतात. आणि हे सर्वांसाठी खूप चांगली बाब आहे. आशा करू की हा प्रोजेक्ट जो आहे लवकरात लवकर सुरू होईल आणि याचा फायदा पूर्ण शेतकरी, विद्यार्थी, व्यापारी आणि जे इंडस्ट्रीयल झोन जे आहे त्यांना सर्वांना होईल आणि आपल्या इकडचा निश्चितच सर्वांना फायदा होईल आणि रेल्वे सुरू होईल.
मित्रांनो, सध्या मॉर्निंग वॉक करता करता आपण वर्धा यवतमाळ नांदेड या रेल्वेचा प्रोजेक्ट आपण दाखवतो आहे आणि एकंदरीत जे काही ज्या प्लॅटफॉर्मवर आम्ही आहे हे इथं आपण काम बघू शकतो की जेणेकरून या ठिकाणी रेल्वेचं तिकीट बुकिंग किंवा इतर अन्य कुठलंही ऑफिस राहू शकते, है ना. आणि इथून मग या साईडहून त्या साईडला पटरी क्रॉस करण्यासाठी कदाचित हा ओव्हरब्रिज पण असू शकतो, है ना, म्हणजे याला हे करण्यासाठी. तर या सगळ्या माध्यमातून आज आपण बघू शकतो की वर्धा यवतमाळ नांदेड जे इसापूर दिग्रसचं रेल्वे स्टेशन असणार आहे मित्रांनो, ते दिग्रसवरून दोन किलोमीटरच आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये मग आता रेल्वे स्टेशनमध्ये जे काही कामं चालू आहेत, साईडलाच इथून अर्ध्या किलोमीटरवर पाचशे मीटरवर रेल्वेच्या पटऱ्या आलेल्या आहेत मित्रांनो. आणि आज पाहतोय आपण की दर आठ दिवसाला काही ना काहीतरी, तुम्हाला वाटत असेल की काय रोज रोज तेच कंटेंट टाकतात, परंतु इथे मित्रांनो काही ना काहीतरी नवीन काम आम्हाला दिसतं. काम हे सकाळी पाच वाजताच सुरू होतं आणि पाच नंतर मग दिवसभर वेगवेगळ्या शिफ्टमध्ये एच एम एस कंपनीद्वारा हे काम इथं बनवण्यात येत आहे. आणि हे काम जे पाहतोय आपण, तर आज तिथे ते कठडे लावलेले आपल्याला दिसतात, बॅरिकेटिंग केलेलं आहे, कारण की हा स्टेशनचा जो परिसर आहे तर या स्टेशनच्या परिसरामधील कामाची जी प्रगती आहे दर आठ दिवसाला आपल्याला काही ना काही बदल होताना दिसतो. काल एका आपल्या व्ह्युअरची कमेंट आली होती की इथनं नांदेडचं डिस्टन्स किती आहे, तर इथनं नांदेडचं डिस्टन्स बाय रोड एकशे साठ किलोमीटर येतं आणि बाय ट्रेननी जर आपण बघितलं तर हे डिस्टन्स आहे एकशे चाळीस किलोमीटरच्या समथिंग हे डिस्टन्स येतं, कारण एकूण दोनशे चौऱ्याऐंशी किलोमीटरचा हा आपला वर्धा यवतमाळ नांदेडचा टप्पा आहे, ज्यामध्ये आपल्याला वर्धा जिल्हा, यवतमाळ जिल्हा व इथूनच मित्रांनो चार किलोमीटर वाशिम जिल्हा आहे, वाशिम जिल्ह्याला याची कनेक्टिव्हिटी मिळणार आहे. व सोबतच मग नंतर मोठे मोठे गाव जे आहे मधले, नंतर ते कळंब आहे, त्यानंतर दारव्हा येतं, यवतमाळ येतं, दिग्रस येतं, दिग्रसनंतर पुसद, पुसदनंतर उमरखेड, हदगाव आणि ह्या सगळ्या मोठे मोठे शहर मित्रांनो यामध्ये येतात. आता आपण हे बघू शकतो की इथे बॅरिकेटिंग केलेलं आहे आणि या माध्यमातून ते समोर आपल्याला जे आहे मित्रांनो, तर समोर रेल्वेच्या कर्मचाऱ्याचे क्वार्टर पण मित्रांनो तयार आहेत. तर अशी ही परिस्थिती आहे. आणि त्याच्याच साईडला, त्या रेल्वे क्वार्टरच्या साईडला मित्रांनो रेल्वेच्या पटऱ्या पण आलेल्या आहेत. आशा करू की लवकरात लवकर हा आपला प्रोजेक्ट जो आहे तो सुरू होईल. आजचा व्हिडिओ इथंच थांबूया. पुन्हा नवीन अपडेटसह याच विषयावर पुन्हा भेटूया. आपल्या एक आपण काम करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. बरेच लोक म्हणतात तुम्ही शेअर करा म्हणू नका, मग तुम्हाला जे करायचं ते करा, परंतु आम्ही चांगले अपडेट देण्याचा मित्रांनो प्रयत्न असतो. हे ब्लॉग विकासाचे आहेत, हे ब्लॉग भारताच्या नवीन भविष्याचे आहेत, हे ब्लॉग विदर्भ मराठवाड्याची कनेक्टिव्हिटी वाढवणारे आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.